महाराष्ट्रामध्ये सध्या काही ठिकाणी इंद्रदेवाची कृपा दिसते तर कुठे अवकृपा दिसते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवारामध्ये पाणी साचून आहे, तर काही भागामध्ये पावसाअभावी रोपं वाळून जात आहेत. या सर्व परिस्थितीमध्ये ऊस उत्पादक शेतकरी सध्या एका आगळ्या वेगळ्या समस्येचा सामना करत आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या कांडेकीड आणि तांबिरा या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव एकाच वेळेस दिसून येतोय. शेतकरी या दोन्ही रोगांकडं पाहून न पाहिल्यासारखं करतायत. बऱ्याच ठिकाणी कांडेकिडीचा प्रादुर्भाव 50% ऊसांवर झालेला जाणवतो. असं काहीसं तांबिरा या रोगाच्या बाबतीत देखील घडतंय. या दोन्ही रोगांना जर वेळीच थांबवलं नाही तर पुढे जाऊन खूप मोठं नुकसान होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यामध्ये या आधी ऊसाची वाढ चांगली असते आणि नंतर पावसाळा संपल्यानंतर ऊस म्हणावा तितका वाढत नाही. त्यामागे वर नमूद केलेली दोन कारणं प्रामुख्याने पाहायला मिळतात. या दोघांचं नियंत्रण करायचे झाल्यास प्रति लिटर 1 मिली लॅमडा सायहॅलोथ्रिन आणि त्यासोबत M45 1 gram प्रति लिटर या प्रमाणामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा. ही फवारणी 15 दिवसाच्या अंतरानं पुन्हा एकदा घ्यावी. या कीड आणि रोगांकडं दुर्लक्ष करू नये. आता गाफील राहिलात पुढील 6 महिन्यात त्याचे वाईट परिणाम आपल्या खिशावर पडतील. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.